आज वेगळा मुद्दा आहे, आज वेगळा विषय आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आंब्याच्या पेटीचा रेट पहिल्या पेटीचा 31,000 रुपये APMCला निघाला. खूप चांगलं. पहिल्या आंबा ज्याचा आला त्याला 31,000 रुपये मिळाले. सुरुवातीस आंबे आपण पाठवतो म्हणजे देवगडवरून आंबा चालू होतो. आता एक गणित लक्षात घ्या, मागणी तसा पुरवठा जर तुम्ही केला तर तुम्हाला भाव मिळणार नाही आहे. आज गुजराती मारवाड्यांकडून आपण शिकलं पाहिजे की व्यवसाय कसा करायचा असतो. ते कशी असले, एकतर पहिली गोष्ट ते एकमेकावर ईर्ष्या करत नाहीत. आणि आपल्या कोकणामध्ये ईर्ष्या हा प्रकार एवढा भयानक आहे की त्याच्यापायी आपण स्वतःचे घरही विकतो आणि ईर्ष्येपायी आपण स्वतःचं नुकसानही कमी करायला कमी पडत नाही. अच्छा, मुद्दा लक्षात घ्या, अशी एखादी संघटना, संस्था किंवा बिनफायदा बिननुकसानच्या तत्वावर चालणारी एखादी संघटना असली पाहिजे जी आपल्या आंब्याचं, आपल्या फळांचं नियोजन करेल. आज मार्केटला समजा देवगडवरून 50 गाड्या निघाल्या, कुडाळवरून 50 गाड्या निघाल्या, संगमेश्वरातून 50 गाड्या निघाल्या, राजापूरातून 50 गाड्या निघाल्या, जर 200 गाड्या एकासोबत APMCला पोहोचल्या आंब्याच्या, तुमच्या आंब्याला रेट मिळणार नाही आहे हे तुम्हालाही चांगलं माहीत आहे. खरं आपल्याकडं नियोजनाची कमी आहे. आपल्याला मार्गदर्शन करणारे खूप लोक आहेत, खूप आहेत. आता आज हा विषय का बोलतोय मी, अनिल साटम साहेब APMCला 30 वर्ष काम करतात. जाता जाता त्यांची माझी चर्चा झाली गाडीमध्ये, त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की बाबा मी ओढून ओढून दमलोय, आता लोकांना सांगून थकलोय. जसे गुजराती आज मिरचीचा रेट कमी झाला तर ते 4च गाड्या पाठवतात, जरी 12 गाड्या त्यांच्याकडे असल्या तरी. त्यामुळं काय होतं, रेट वाढतो, मागणी जास्त, पुरवठा कमी झाला, रेट वाढतो. आणि जर त्यांनी 12 गाड्या एकदम पाठवल्या तर काय होतं, मग रेट कमी होतो. आपण हेच चूक करतो, आंब्याची पेटी त्यानं 200 पाठवला, मी 300 पाठवतो, काही साध्य होत नाही यातून. स्वतःचं नुकसान होतंय, आंब्याचा रेट स्वतःबरोबर लोकांचाही होतंय. बाबानो, एक अशी काहीतरी नियोजन व्यवस्था पाहिजे की आज मुंबईला 50च पेट्या जातील, आज बँगलोरला 50च पेट्या जातील, आज मार्केटचा रेट काय आहे, पाठवू नका. कमीत कमी आंबा 10-15 दिवस तरी तुम्हाला वेळ देतो ना. ठीक आहे, खराब होतो आंबा मला मान्य आहे, पण 15 दिवसाचा तर वेळ असेल ना. एकमेकांवरती विश्वास ठेवा, एकमेकास सहाय्य करा आणि सहाय्य केलं या पद्धतीने जर तुम्ही पुरवठा कमी केला, नक्की 100% तुमचा फायदा होईल. अनिल साहेबांनी कळकळीची विनंतीही केली की लोकांना सांगावं की बाबांनो तुम्ही सगळेजण मिळून कमीत कमी म्हणतो मालवण, कुडाळ कुठली जागा असेल त्यांनी एक सिस्टम केली पाहिजे की आज आम्ही मुंबईला एवढ्याच मग पेट्या पाठवू, मग ह्याचा अगोदर जाऊ दे किंवा त्याचा अगोदर जाऊ दे, काही फरक पडत नसतो.
बघा, विचार करा आणि खरोखर काळाची गरज आहे. जर आपल्या फळांना, आंब्याला जर रेट पाहिजे असेल जास्त, तर आपण त्याची पुरवठा जो आहे ना तो नियंत्रित केलाच पाहिजे आणि नियंत्रित केला तर सगळ्यांचा फायदा होईल.